अमळनेर-पोलिसांनी मध्य प्रदेशातील 30 लाखांच्या ट्रक चोरांना फक्त एका कॉलवरून तांत्रिक यंत्रणेच्या सहाय्याने पकडून मध्य प्रदेशातील पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. 24 एप्रिल रोजी मांडळ येथील SST पथकाला लोखंडी सळ्या भरलेला ट्रक संशयास्पदरित्या आढळून आला होता. पोलिसांनी अडवताच चालक फरार झाला होता. इंदोर आणि धार जिल्ह्याच्या दरम्यान बेटमा येथून इम्रान मोहम्मद शेर मोहम्मद यांच्या घरासमोरून 12 टन लोखंडाने भरलेला ट्रक क्रमांक MP 40 GA 778 24 रोजी चोरीस गेला होता. SST पथकाने ट्रकसह 30 लाखांचा माल जप्त करून मारवड पोलीस स्टेशनला जमा केला होता. DYSP Sunil Nandwalkar व सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार नाईक यांनी तपास अधिकारी हेड कॉन्स्टेबल भरत इशी, उज्ज्वल पाटील, कैलास साळुंखे, हितेश बेहरे यांच्यावर आरोपी शोधण्याची जबाबदारी सोपवली होती. ट्रक चोरणारे दोघे जण होते. त्या कालावधीत सुमारे 30,000 कॉल झाले होते. पोलिसांपुढे नेमके आरोपी कोण हे समजत नव्हते. पोलिसांसमोर मोठे आवाहन होते. दोघांमधील एक कॉल तांत्रिकदृष्ट्या आढळून आला आणि हे दोघे जण मध्य प्रदेशातील असल्याचे निदर्शनास आले. हुसेन शौकत पठाण वय वर्षे 23, रमेश लक्ष्मण भिलाला वय वर्षे 20 या दोघांनी ट्रक चोरल्यापासून 100 किलोमीटरपर्यंत एकमेकांशी संपर्क केला नव्हता. त्यामुळे मध्य प्रदेशातील पोलिसांना सुगावा लागला नव्हता. मात्र महाराष्ट्रात अमळनेर परिसरात त्यांनी एकमेकांशी संवाद साधून वेगवेगळ्या दिशेने निघाले होते. तांत्रिक यंत्रणेच्या सहाय्याने DYSP Sunil Nandwalkar यांच्या पथकाने दोन आरोपींना अटक करून अमळनेर येथे आणले होते. त्यानंतर मध्य प्रदेश पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले होते.